नमस्कार. आज भाद्रपद शुक्ल द्वितीया शके 1936 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कडाडला फुल बाजार. गणेशोत्सवासाठी विविध रंगी विविध ढंगी मोदकांनी बाजार सजला आणि ठाण्यात 1.5 दिवसांच्या गणपती सजावटीसाठी फुलांच्या कमानीला मागणी. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत. ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ज्याला शिक्षण नाही त्याला समाजात अजिबात डिमांड नाही.
काय बघतोयस? हे बाईंचे पैसे आहेत, त्यांच्या मेहनतीची कमाई.
खूप शिका, सगळं अज्ञान दूर करून टाका.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत. ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
गौरी गणपतीचं आगमन आता अगदी तोंडावर आलं असून ठाण्याच्या बाजारात खरेदीसाठी नागरिकांची एकच झुंबड उडाली आहे. ठाण्याचा फुल बाजार चांगलाच कडाडला असून गणपतीला प्रिय असलेल्या केवड्याच्या एका कणसाची किंमत कडाडली आहे. श्री गणेशाचं आगमन शुक्रवारी होत आहे. ठाण्याच्या बाजारात एकच झुंबड उडाली असून खरेदीला उधाण आलं आहे. केवड्याच्या एका पानाची किंमत 50 रुपयांपासून 150 रुपयांपर्यंत गेली आहे, तर कणसाची किंमत 250 रुपयांपासून आहे. गणपतीला लागणाऱ्या दुर्वांनाही चढा भाव आहे. दुर्वांची जोडी जाडीनुसार 25 रुपयांपासून 50 रुपयांपर्यंत विकली जात आहे. ठाण्याचा फुल बाजार विविध प्रकारच्या सुंदर आणि आकर्षक फुलांनी सजला असला तरी त्यांचे भाव मात्र गगनाला भिडले आहेत. गुलाब, जास्वंद, लाल कापरी या लाल रंगांच्या फुलांचे भाव आकाशाला भिडले असून झेंडू, शेवंती, गुलछडी, लिली, काकडा, तेरडा, मोगरा, चमेली ही फुलं तुलनेनं त्यापेक्षा स्वस्त आहेत.
फुलांचा व्यवसाय हा खरं तर शेअर बाजारासारखा आहे. दररोज त्यात शेअर भावाप्रमाणेच चढ उतार होत असतो. श्रावण महिन्यापासूनच दिवाळीपर्यंतचे दिवस फुलांचेच असतात. परंतु प्रामुख्यानं पुण्याच्या गुलटेकडी फुल मार्केटमधील लिलावाच्या बोलीवर हा धंदा चालत असल्यानं भावामध्ये चढ उतार हे या व्यवसायाचं व्यवच्छेदक लक्षण आहे. फुल शेती करणारे शेतकरी पुण्याच्या मार्केटमध्ये माल देतात. सणासुदीला फुलांना मोठी मागणी असल्यानं या सीझनच्या दिवसांमध्ये ठाण्याच्या फुल बाजारात अक्षरशः लाखो रुपयांची उलाढाल होते. ठाण्याच्या चेंदणी दत्त मंदिर परिसरात घाऊक फुलांची 7 ते 8 दुकानं असून अनेक ठोकळ फुल विक्रेते तिथून फुलांची खरेदी करतात. अनेक विक्रेते दादरच्या फुल बाजारातून फुल खरेदी करून इथे विक्रीसाठी आणतात. उद्या असणाऱ्या हरितालिकेच्या पार्श्वभूमीवर फुलांचे दर आजपासूनच चढे झाल्याचं दिसून येत आहे. सध्या पर्यावरण प्रेमाचा बोलबाला असून गणपती सजावटीमध्येही पर्यावरण स्नेही सजावटींची चलती आहे. अनेक ठिकाणी 1.5 दिवसांचे गणपती बसवले जातात. या 1.5 दिवसांच्या गणपतीसाठी काय सजावट करायची असा प्रश्न निर्माण होतो. याला अलीकडे कृत्रिम आणि नेहमीच्या फुलांच्या कमानी हे एक चांगलं उत्तर मिळालं आहे. 1.5 दिवसांचा गणपती बसवणारे अनेक जण अशा कमानी घेऊन सजावट करणं पसंत करतात. बाजारात कृत्रिम फुलांच्या कमानीबरोबरच ऑर्किड सारख्या फुलांच्या कमानीही दिसत आहेत. कृत्रिम फुलांची कमान ही साधारणतः 1.5 ते 4 हजारांपर्यंत त्याच्या दर्जा आणि सजावटीनुसार उपलब्ध आहे. तर ऑर्किड सारख्या फुलांच्या कमानीही 2.5 ते 5 हजारांपर्यंत पाहायला मिळत आहेत. ज्याला कृत्रिम फुलांची कमान आवडते असा गणेश भक्त कृत्रिम फुलांची कमान आणतो. ही फुलांची कमान योग्य तऱ्हेनं ठेवल्यास ती पुढील काही वर्ष वापरता येते. नेहमीच्या फुलांची कमान मात्र 1.5 दिवसांच्या विसर्जनानंतर त्यातील फुलांचा काहीसा उपयोग होत नाही. नुसती कमान ठेवली आणि पुढच्या वर्षी फुलं विकत आणली तर फुलं आणणं महागात पडतं. मात्र ज्याच्या त्याच्या ऐपत, पद्धत आणि आवडीप्रमाणे अशा कमानी घेत असल्यामुळे सध्या बाजारात या कमानींची चांगलीच चलती दिसत आहे. उद्या हरितालिका. घरोघरी हरितालिका पूजन मोठ्या भक्तिभावानं करण्यात येतं. पार्वतीनं शंकराला प्राप्त करण्यासाठी हे व्रत केलं म्हणून मुलींनी हे व्रत करण्याची प्रथा आहे. सर्वसाधारणतः अविवाहित मुली योग्य पती मिळावा म्हणून हे व्रत करतात. पार्वती म्हणजे काली, ही दक्ष राजाची कन्या. तिचा विवाह शंकराशी झाला. तिचा वर्ण काळा सावळा होता. एकदा देवसभेत शिवानं तिला काळी म्हटलं आणि त्यामुळे तिला राग आला. तिनं काळा वर्ण हिरवळीवर ठेवला आणि अग्नीत उडी घेतली. पुढे तीच गौरी म्हणून हिमालयाच्या पोटी जन्मली. तिनं आपला काळा वर्ण मागे ठेवला होता. आता ती कात्यायनी होती आणि तिनं देवांना त्यांच्या सर्व युद्धात सहाय्य केलं अशी ही कथा सांगितली जाते.
हरितालिकेची पूजा करून स्त्रिया दिवसभर उपवास करतात. नंतर दुसऱ्या दिवशी हरितालिकांचं विसर्जन करून उपवास सोडला जातो.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
तू शिक, खूप शिक. पण आता माझ्यामुळं कोणाला बी त्रास होणार नाही.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
हे बाईंचे पैसे आहेत, त्यांच्या मेहनतीची कमाई.
सध्या तुमच्या दोघांचं लफडा सुरू आहे नाही का?
तुझं ते घर लिहून दे माझ्या नावावर. कागदावर अंगठा उठीव म्हणजे काम झालं.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
गणेशोत्सवामध्ये अलीकडे ढोल ताशाचा नादही जोरात घुमू लागला आहे. श्री गणेशाचं आगमन आणि विसर्जनाच्या मिरवणुकीसाठी अलीकडे ठाण्यातही ढोल ताशा दिसू लागले आहेत. ठाण्यामध्ये अलीकडेच वीरगर्जना ढोल ताशा पथकाची स्थापना करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक संजय वाघुले आणि अभिनेते सुनील गोडसे यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे. तरुणाईच्या ऊर्जेचं रूपांतर सृजनशीलतेत करून एक सामूहिक ताल निर्माण करण्यासाठी वीरगर्जना ढोल ताशा पथकाची स्थापना करण्यात आली आहे. या ढोल ताशा पथकात नोकरदार, व्यावसायिक तसंच महाविद्यालयीन विद्यार्थीही आहेत. पथकाची रचना भारतीय संगीतशास्त्राच्या आधारे करण्यात आली असून कोणत्याही प्रकारचा हिडीसपणा, विभत्सपणा या पथकात नसल्याचा आयोजकांचा दावा आहे. अशोभनीय नृत्य प्रकार आणि डीजेच्या आवाजाला समर्थ पर्याय म्हणून हे ढोल ताशा पथक कार्यरत असल्याचं संजय वाघुले आणि सुनील गोडसे यांनी सांगितलं.
ठाण्यातील प्रथम पारंपरिक ढोल ताशा पथक म्हणून ओळख असलेल्या अग्नी एक ज्वलंत नाद या ढोल ताशा पथकानं उद्या एका खास श्री गणेश आगमन सोहळ्याचं आयोजन केलं आहे. अग्नी एक ज्वलंत नाद या पथकातील सदस्यांच्या गणपतीच्या आगमनाची एकत्रित मिरवणूक काढली जाणार असून या मिरवणुकीसमोर अग्नी एक ज्वलंत नाद हे ढोल ताशा पथक बाप्पाला सलामी देणार आहे. उद्या संध्याकाळी 6:30 वाजता बोळिंजकर गणपती कारखाना इथून खास तयार केलेल्या रथावर या पथकातील सदस्यांचे गणपती विराजमान झाल्यावर ढोल ताशाच्या गजरात जंगी मिरवणूक काढली जाणार आहे. 3 पेट्रोल पंप, गजानन महाराज चौक, दगडी शाळा, सेंट जॉन बाप्टिस्ट स्कूल, रंगो बापूजी मार्गे चौकात ही मिरवणूक विसर्जित होणार आहे. 12 मे 2013ला चैतन्य कुलकर्णी आणि रोहन डेंगळे यांनी आपल्या 5 मित्रांसमवेत या पथकाची स्थापना केली. आज या पथकात 200 जण असून यामध्ये 40 मुली आहेत. त्यामुळे या मिरवणुकीत बाप्पाच्या स्वागतासाठीचा नाद जोरदार घुमणार आहे. गणपतीला मोदक प्रिय आहे. बाजारात सध्या विविध प्रकारचे मोदक पाहायला मिळत आहेत. सण उत्सव म्हटलं की सगळ्याचेच भाव गगनाला भिडलेले असतात. मोदकही यातून सुटले नसून सध्या 700 रुपयांपासून 5000 रुपये किलोपर्यंतचे विविध प्रकारचे मोदक बाजारात पाहायला मिळत आहेत. हे मोदक खरेदी करण्यासाठी गणेश भक्तांची झुंबड उडाल्याचं दिसत आहे. पूर्वी फक्त उकडीचे आणि सारणाचेच मोदक पाहायला मिळत, नंतर त्यात माव्याच्या मोदकांची भर पडली. आता मात्र बदाम, स्ट्रॉबेरी, अंजीर, केशर मँगो, मँगो, चॉकलेट, बटरस्कॉच, खसखस अशा विविध प्रकारांबरोबरच विविध आकारांचेही मोदक दिसत आहेत. गणेशोत्सव आता तोंडावर आला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ठाणे वार्तामधून घरगुती गणपती पुढील सजावट दाखवली जाणार आहे. ही सजावट दाखवताना सजावटीमागची कल्पना, सजावटीसाठी वापरण्यात आलेली साधन सामुग्री, सजावटीसाठी घेतलेली मेहनत अशा विविध बाबींचा विचार केला जाणार आहे. उत्कृष्ट सजावटीलाच ठाणे वार्तामधून प्रसिद्धी दिली जाईल. यासाठी आपण आपली सजावट, किती दिवसांचा गणपती आहे आणि आपला पत्ता आम्हाला 8097002222 या क्रमांकावर SMS द्वारे कळवावा.
सध्या तुमच्या दोघांचं लफडा सुरू आहे नाही का?
हसण्या फुलण्याचे बालपणीचे दिवस, बालपणीचे दिवस, ओ बालपणीचे दिवस.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कडाडला फुल बाजार. गणेशोत्सवासाठी विविध रंगी विविध ढंगी मोदकांनी बाजार सजला. आणि ठाण्यात 1.5 दिवसांच्या गणपती सजावटीसाठी फुलांच्या कमानीला मागणी. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.com या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.